नमस्कार मित्रांनो, ज्ञानराधाचा विषय जर हातावर घेतला की शासनाचं धोरण लक्षात येतं, कशात काय आणि फाटक्यात पाय. जेव्हा आमच्या ग्रामीण भागामध्ये जेव्हा काही गोष्ट आपल्या साध्य हाती लागत नाही, साध्य होत नाही आणि त्याबद्दलचे काढलेले वाभाडे आणि त्याच्या केलेल्या स्क्रुटन्या जर हाती संपूर्णपणे लागत नसल्या ना की आम्हाला आपोआप शब्द सुचतो की कशात काय आणि फाटक्यात पाय. ती सध्या परिस्थिती शासनाची झालेली. चार दिवस अगोदर बातम्या पसरतात की या ज्ञानराधाच्या एमपीआयडी ऍक्ट मध्ये बऱ्याचशा त्रुटी निघाल्या आणि या त्रुटींना दुरुस्त करण्यासाठी हा प्रस्ताव परत पाठवण्यात आला आहे. परंतु जेव्हा आज सभागृहामध्ये प्रकाशदादा सोळंके यांनी या संदर्भात जी काही भूमिका मांडली किंवा प्रश्न मांडले आणि या प्रश्नाच्या माध्यमातून जी काही उत्तरं मुख्यमंत्र्यांच्याकडून या संदर्भात मिळाली, ती उत्तरं पाहिल्यानंतर असं वाटतंय की शासनाच्या हातात नेमकं या M P I D act आणि जी ज्ञानराधा असेल, साईराम असेल, राजस्थानी असेल किंवा इत्तिंबूत ज्या पद्धतीने नाना पटोले यांनी आपल्या उत्तरात दोन हजार संस्थेचे दाखले दिलेत. दोन हजार संस्था म्हणजे काही जोक नाहीये. ज्या लोकांनी याच महाराष्ट्राच्या जनतेला चुना लावून लावून आपली पळ काढलाय, आपल्या पद्धतीने आपल्या आपल्या पद्धतीने आपली खळगी भरली, आपले ऐशोआराम पूर्ण केले आणि दोन हजार संस्था या महाराष्ट्र महाराष्ट्रात तुमच्या नाकावर टिचून पैसे गोळा करतं आणि पळून जातं, ही सगळ्यात मोठी शोकांकिता आहे हो. आपली संस्कृती काय म्हणते, माणसाने एकदा ठेस लागली तर कमीत कमी दुसऱ्या वेळेस ठेस लागू नये याची काळजी घ्यावी. परंतु आम्हाला दोन दोन हजार संस्था बुडवून चालल्या आहेत, दोन दोन हजार संस्था आम्हाला चुने लावून चालल्या, सर्वसामान्य माणसाच्या पैशावर गबाड मारून चालल्यात आणि पुन्हा मुख्यमंत्र्यांचे जे उत्तर आहेत ते फक्त मीठ चोळ्या, जखमेवर मीठ चोळल्यासारखे आम्हाला उत्तर मिळतात, म्हणजे ती सगळ्यात मोठी शोकांकिता आहे. जेव्हा मुख्यमंत्री ठासून बोलतात की एमपीआयडी ऍक्ट मध्ये मोकापेक्षा जास्त प्रभावी प्रभावशील आहे, तर मग आजपर्यंत पंधरा महिने झाले या एमपीआयडी ऍक्ट नुसार या संस्थेवर कारवाया का करण्यात नाही आल्या? मग या संदर्भातून ज्या काही आजपर्यंत पंधरा महिने झाले हा शेंबडात माशी घुटमळल्यावानी हा विषय तसाच घुटमळत चाललाय. प्रत्येक गोष्टीचा विषय कुठल्या तरी तिसऱ्याच बिंदूकडे वळवला जातो. आजही या चारही पाची ज्या मल्टी स्टेट आहेत त्या चारही पाची मल्टी स्टेटच्या एक दोन माणसं सोडले तर बाकीच्या लोकांना आजही हे लोक हाताला लागलेले नाहीयेत.
या पद्धतीने या ठेवीदारांची विटंबना आहे, ज्या पद्धतीने प्रशासनाची कुचंबना आहे, या प्रशा सगळ्या गोष्टीमध्ये शासन फक्त डो, आपलं डोळे झाकून दूध पिण्याचा प्रयत्न आहे काय? आज बोलता बोलता मुख्यमंत्री महोदय म्हणाले की अकरा अकरा अकराशे कोटी रुपयाचा घोटाळा आहे. कागदावर पटलावर आणलं तर सदोषे सदोतीसशे कोटी रुपयाचा घोटाळा स्पष्ट होतोय. ज्या पद्धतीने यांचा ठेवी आणि यांच्या स्क्रुटन्या केल्या तर या पद्धतीने त्यांची ऐंशी जागा ज्या आहेत त्या सहा हजार कोटीच्या आहेत. मग या सगळ्या गोष्टीचा जरी आढावा मुख्यमंत्री महोदयांनी व्यवस्थित घेतला ना तर ह्याच्यावर राहिलेले शिल्लक राहिलेले किंवा कुठेंनी आपल्या तिरुमला ऑइलचं जे संकल्प फुलवण्यासाठी जे बाजारातून उचकापुऱ्या केल्यात ना त्याचं कर्ज किती आहे? वास्तविक परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीने ठेवीदारांना तुम्ही विठीस धरून सर्वसामान्य लोकांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम करतायत ना, त्या खऱ्या अर्थाने हीच विटंबना आहे. खरं पाहिलं तर प्रत्येक गोष्टीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं आपले सूत्र मांडणं आणि वेगवेगळे दाखले देणं हे फक्त राजकारणाचं आता स्वरूप राहिले राहिलं आहे का, हाच प्रश्न. जेव्हा जेव्हा महेश मोतेवारांसारखा जो चटका दोन हजार सात मध्ये आम्हाला बसला, सात आठ नऊ मध्ये या या वर्षात, त्यानंतर भाईश्री सारा सारा भाईश्री यांनी मोठा चटका दिला. असे हजारो चटके म्हणजे दोन हजार चटके या महाराष्ट्राच्या जनतेला होरपळले. या दोन हजार चटक्या माध्यमातून शंभर कोटी जरी एकेकाने नेले तर त्याचा गणित काढा महोदय तुम्ही की हा गणित किती मोठं चाललंय, सर्वसामान्य माणसाचा पैसा कशा पद्धतीने लुटला चाललाय. आणि पुन्हा तुम्ही सांगताय की जास्त धोरण जास्त व्याजदराचं आमिष दाखवणाऱ्या संस्थेची तुम्ही चौकशी करा. म्हणजे तुम्ही लायसन द्या, तुम्ही मुभा द्या, तुम्ही लुटायला मोकळं करा आणि पुन्हा आम्ही चौकशा करायच्या की या लोकांना या संस्थेत पैसे ठेवायचे कसे. तुमच्या नावाचे सर्टिफिकेट मोठमोठ्या पद्धतीने बोर्डवर लावून सर्वसामान्य माणसाला पाहिजे त्या पद्धतीचे आमिष देऊन आजपर्यंत तुम्ही तरी चुकलात का या आमिषापासून? उत्तर मागतोय मुख्यमंत्री महोदय, तुम्ही तरी चुकलात का या आमिषापासून? आमिषा हा आकांक्षा, अपेक्षा आणि आमिषा या आयुष्यातल्या जोडलेल्या आहेत ती सूत्रे आहेत. प्रत्येक माणूस याच अंगल याच कक्षेने माणसाची जीवन प्रवाह चालू आहे. जोपर्यंत आकांक्षा आहे तोपर्यंत आशा आहेत आणि आशा आहेत तोपर्यंत आमिषा आहेत. या सगळ्या गोष्टी असताना जेव्हा या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण कोणी आणायचं असतं तर ते आपलं आपलं काम आहे मुख्यमंत्री महोदय. ज्या पद्धतीच्या शिस्त आणि ज्या पद्धतीच्या चाकोऱ्या जर तुम्ही या मल्टीस्टेटला किंवा या वित्तीय संस्थेना लावल्या असत्या ना तर आज यांची मजल झाली नसती की पैसा लुटून आपले मनो मनोरंजक प्रकल्प फुलवून सर्वसामान्याला हातावर तुरी देण्याची. परंतु या सगळ्या गोष्टीचा जो जेव्हा मर्म निघतो तो मर्म हेच आहे की फुफाट्यातला फुफाट फुफ फुफाट्यातला जो माणूस झाकल्या चाललाय ना तो फुफाट्यातून काढण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री महोदय तुम्ही करा. फक्त तुमचे कायदे किती प्रभावी आहेत हे महत्वाचं नाहीये. ते मध्य प्रदेशमध्ये इंदोरमध्ये चालणार नाही तुमचा कायदा.
M P I D act नुसार तुम्ही महाराष्ट्रामध्येच प्रभावीपणे कार्य करू शकतात आणि ज्या पद्धतीनं या मल्टीस्टेटचा कारभार म्हणजे मल्टीस्टेटचं तुम्ही पूर्णपणे नियम नियमावली आणि जी काही त्याच्या निकष आहेत ते नीट वाचलेले दिसत नाहीत. कारण की ह्याच्यातला ज्या पद्धतीनं सेंट्रल रजिस्ट्रारनं ज्या पद्धतीच्या अटी आणि शर्ती टाकून ठेवल्यात ना, एकमेकातला एकमेकात फास. आणि परत तुम्ही बोलत सुटतायत की या पतसंस्थेचा दर्जा आहे. पतसंस्थेचा दर्जा असला असता तर पतसंस्थेच्या दर्जाच्या पद्धतीने डीडीआरने किंवा एआरने याच्यावर नियंत्रण ठेवले असते. पण ह्याच्यातला कसलाही पत्ता कुठं नाहीये. फक्त आले त्या पद्धतीने लावलेले रोपटे हे विषारी पाणी टाकून त्याला वाढवलंय आणि आज ज्या पद्धतीनं हा भस्मासुरासारखा समाज व्यवस्थेला गिळंकृत करण्याचा किंवा भस्म करण्याचा प्रयत्न करतोय, तेव्हा अशा निराधार उत्तरांनी माणसाच्या आयुष्यातले सगळे कंगोरे तोडायचे, ही कोणती तुमची नैतिकता आहे? त्यामुळं या सगळ्या गोष्टीचा व्यवस्थितपणे अभ्यास करून ज्या पद्धतीनं प्रशासकाची गरज या मल्टी मल्टी स्टेटच्या आजच्या परिस्थितीला गरजेची आहे, त्या ठिकाणी औत्साहिक नेऊन सत्तुराने तुकडे करण्यापेक्षा अगोदर प्रशासक नेमून या संस्थेच्या खऱ्या अर्थाने ज्या ज्या पद्धतीचे काळे बाजार यांनी या महोदयांनी केलेले आहेत ना, ते बाहेर काढा. सर्वसामान्य माणसाला कशा पद्धतीने किती दिवसापासून किती पैसे आहेत आणि याच्यात खूप मोठे मोठे मासे तुमच्या हाती लागणार आहेत. कारण की ह्याच्यात अडकलेला माणूस हा फक्त सर्वसामान्य नाहीये, ह्याच्यात बरेच माणसं अडकलेले आहेत. आणि त्याच्यानंतर त्या अगोदरच म्हणलेलं आहे की ज्ञानराधा हा असा गुलदस्ता आहे, जसा उघड उघडत जाताल ना तस तशा ह्याच्यातल्या पाकळ्या अनेक पद्धतीच्या निघतील आणि सर्वसामान्य माणसाला ज्या सर्वसामान्य माणसाच्या नावाने फोडलेलं भिंग कोणत्या कोणत्या लोकांपर्यंत पोहोचतं याची तुम्हाला चांगली याची उदाहरणं या ज्ञानराधातून मिळतील. परंतु ह्याच्यातला खऱ्या अर्थानं ज्या ससग विवेक बुद्धीने आणि ज्या चतुसूत्रीने तपास झाला आणि त्याच्यावर व्यवस्थित कार्य झालं तर परत या महाराष्ट्रात पुन्हा कुणाची हिंमत होणार नाही की अशा सर्वसामान्य लोकांना चुना लावण्याची. त्यामुळं मुख्यमंत्री महोदय याच्यातला प्रत्येक घटकावर प्रत्येक गोष्टीवर व्यवस्थितपणे अभ्यास करा आणि प्रशासकाच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी यातून न्याय देता येतील, ज्या पद्धतीच्या अहवाल मागवता येतील, ज्या पद्धतीचं सर्व लोकांच्या हित साधून लोकांपर्यंत या गोष्टी म्हणजे व्याज का होईन, व्याज देऊ नका, पण ज्यांच्या मुदली अडकलेल्या आहेत त्यांच्या मुदली त्यांच्यापर्यंत पोहोचून सर्वसामान्याची याच्यातून सुटका करावी एवढीच नम्र विनंती. नमस्कार.